बरं, आता काय म्हणतो सर्वायकलचा त्रास?
आता मॅडम एकदम ओके. मला पहिल्यांदा खूप त्रास होता. माझा त्रास जवळजवळ 3-4 वर्ष झाले मला. तर ते हो, ते लक्षातच नाही आलं नेमकी या साईडनं पेन होतं कशामुळे.
3-4 वर्षापासून होता. हां.
मी भरपूर टेस्ट वगैरे केल्या पण ते काही लक्षात नाही आलं लवकर.
हं.
मग नंतर शेवटला मी MRI केला, त्याच्यामध्ये सर्वायकलमध्ये माझ्या इथं नस दबलेली होती ना.
अच्छा.
मग मी सरांकडे आलो, कानडे सरांकडे, तर त्यांना बघून मला 10 दिवसात ट्रीटमेंट दिलं. आता माझा त्रास पूर्णपणे बंद झाला एकदम, लगे 100%.
100% कमी झाला.
म्हणजे मला काही त्रास होत नाही.
अच्छा. बरं.
नाही तर मी जेव्हा जरी बसलो पाहिलं ना आणि जर एक घास जरी खाल्ला बाय चान्स मध्ये जर दुखायला लागलं तर मला तसंच उठावं लागलं होतं.
हां. अच्छा, इतका त्रास होता तुम्हाला.
इतका त्रास होता, म्हणजे पाण्याच्या बुडबुडाने त्रास म्हणजे समजतच नव्हता ते.
हं, हं.
आणि मी खूप 3-4 वर्ष झाली खूप परेशान झालो.
त्रस्त होत <laughs>
<laughs> आता माझं पूर्ण रिलीफ झालेलं आहे, एकदम ओके वाटू राहिलं.
काहीच त्रास नाही राहिला.
नाही, त्रास नाहीच आहे. मला ऑलरेडी 2-3 दिवसापासूनच फरक पडला त्याचा.
अच्छा.
आता तर पूर्ण ओके आहे.
आज किती दिवस झाले आपले मग?
आजच्या आता 10 दिवस झाले.
काय नाव म्हटले आपलं पूर्ण?
हा, काकासाहेब भाऊसाहेब बोबडे, इसरवाडी, पैठण.
सर्व. आता मान अशी इकडे वळून दाखवा.
नाही, काहीच नाही, लगे एकदम लगे ओके, लगे इकडे बी हो, इकडे बी लगेच पेन होत नाही लगेच. एकदम आता म्हणजे <laughs> ओके, ठणठणीत आहे.
बाकी आपले उपचार वगैरे कसे वाटले तुम्हाला?
एकदम चांगलं आहे सगळं, सगळं ट्रीटमेंट एकदम ओके आहे, एकदम चांगलं आहे.
चांगले.
मला माहिती होतं पहिलं, आपण आता लोकांच्या असल्यामुळे सगळ्या गोष्टी त्याच्या हो.
हां, हां. सर्वांचे भरपूर पेशंट आपल्याकडे येऊन झाले.
हो, त्याच्यामुळं 10 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये एकदम ओके झाला, माझा त्रासच बंद झाला पूर्ण.
अच्छा.
नाही नाही, डाव्या साईडना ते दुखल्यामुळे असं वाटायचं की त्याला दुसरा अटॅक वगैरे येतो काय तो.
<laughs> नाही नाही.
नाही म्हणजे तसं वाटतं, तसं माणसाला इकडे साईडनं दुखायला लागलं तर ते पेन माझं पूर्ण बंद झालं.
हा, बरोबर आहे.
हो, बाकीचं एकदम ओके मॅडम.
बाकी तुमच्यासारखे पेशंटला काय सांगणार तुम्ही?
मी तर सांगणार पहिलं काय काही जरा तकलीफ होत असली तर पहिलं टेस्ट करून घेणे आणि जर त्रास असा असं वाटला तर, कारण कसं आहे, लय दवाखाना करता तुमचं जे निदान, योग्य निदान करणे आणि डॉक्टरांकडून व्यवस्थित ट्रीटमेंट घेणे.
योग्य ट्रीटमेंट.
कारण हे जे जे प्रॉब्लेम आहे नसाचे, हे बाकीच्या गोळ्या औषधांनी नीट होत नाही.
हम्म, हम्म. आणि ऑपरेशन कसं आहे, ते सक्सेस पण होत नाही.
नाही नाही, ऑपरेशन मॅडम, ऑपरेशनचं तर ते काय ते खऱ्या गोष्टी नाही.
हम्म,
पण ह्या ट्रीटमेंटमध्ये माणूस पूर्ण ओके होतो. आता माझं पूर्ण पेन बंद झालं या साईड.
हम्म, हम्म. आणि शिवाय आयुर्वेदिक पद्धत आहे ना आपली.
नाही तर मला हो, आयुर्वेदिक पद्धतीने, त्याच्यामुळं असं बाकीचं त्याच्याकडे साईड इफेक्ट काही होत नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही, काहीच नाही. <laughs> माझा पूर्ण त्रास म्हणजे आता पूर्ण बंद झाला लगेच.
चालेल. हम्म.
नाही तर पहिल्यांदा खूप परेशान होतो. कानडे सरांचं खूप म्हणजे नाव भरपूर मोठं आहे, सगळ्याला माहिती आहे ना, त्याच्यामुळं माझ्या मित्रमंडळींना ट्रीटमेंट घेतलेलं, त्याच्यामुळे मी बाकीकडे कुठे गेलोच नाही.
<laughs> हा, नाही, भरपूर भरपूर. हा, लगेच येतात.
पहिलं MRI केलं, पहिले इथं आलो. हो, बाकीचं आता सगळे तब्येत वगैरे ठणठणीत. जेवण वगैरे मला पूर्ण व्यवस्थित जातं. नाही तर मला पहिल्यांदा जेवायला बसलं का दुखायला लागलं तर लगेच बंद करावं लागलं.
बंद.
हो, बाकीचं ओके मॅडम. हो, नमस्कार.